आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रेम प्रकरणातून एका मुलीला पळवून नेले, त्यामुळे तिच्या नातेवाईकांनी मुलाच्या वडिलांचे अपहरण केले. ही घटना मारुंजी येथे बुधवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दिनेश चव्हाण यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी अक्षय राठोड, अंकुश राठोड, संदीप राठोड, उमेश राठोड आणि त्यांचे सात साथीदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. हिंजवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मारुंजीतील अक्षय निवास सरकार चौक येथे आरोपी एका गाडीतून आले. त्यांनी आमच्या मुलीला तुझा भाऊ निलेशाने पळवून नेले आहे, त्यांना आणून दे आणि तुझ्या वडिलांना घेऊन जा असे म्हणत फिर्यादी आणि त्यांचे वडील रामनाथ यांना हाताने मारहाण करून शिवीगाळ केली. तसेच आमच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये तक्रार दिली तर तुम्हाला जीवे मारून टाकेल अशी धमकी दिली. फिर्यादीचे वडील रामनाथ वय पंचावन्न यांना जबरदस्तीने अपहरण करून नेले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.